लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर येथील श्रमिकनगर भागातील सातमाऊली चौकात असलेल्या घराच्या बांधकामाला रविवारी युवक पाणी मारत होता. यावेळी अतिउच्च दाबाच्या वीजतारांचा लागलेल्या धक्क्यानं युवक मृत्युमुखी पडल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. मंगेश प्रवीण राणे असे मयत झालेल्या युवकाचे नाव आहे. तो अवघ्या 20 वर्षांचा होता. सातमाऊली चौकात प्रवीण राणे यांच्या घराचं बांधकाम सुरू आहे. त्यांच्या घराच्या वरून अति उच्च दाबाची वीजवाहिनी गेली आहे. त्यांचा मुलगा मंगेश हा रविवारी सकाळी बांधकामाला पाणी मारण्यासाठी गेलेला होता. पाणी मारत असताना त्यांच्या हाताचा धक्का वायरला लागला आणि जोरदार स्पार्क होऊन वायर तुटून खाली पडली. यामुळे वीज प्रवाहाचा झटका मंगेशला बसला आणि तो देखील खाली कोसळला. यामध्ये त्याचा उजवा हात जळाला. या घटनेची वार्ता परिसरात वाऱ्यासारखी पसरली. यावेळी परिसरातील आणि आजूबाजूच्या रहिवाशांनी चौकात गर्दी केली होती. घटनेची माहिती समजताच महावितरण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित नलवडे हे देखील पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी त्याचे वडील प्रवीण राणे यांनी मंगेशला त्वरित शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मयत घोषित केला. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात अकस्मात नोंद करण्यात आलेली आहे. मयत मंगेशचे वडील हे किराणा दुकानदार असून त्याद्वारे ते कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. सातपूर गावातील जनता महाविद्यालयात मंगेश हा महाविद्यालयीन शिक्षण घेत होता. त्याच्या पश्चात आई, वडील, लहान भाऊ आहे. त्याच्या अशा अपघाती मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून सातपूर भागात रहिवाशांच्या घरावरून गेलेल्या वीज तारा भूमिगत करण्यासाठी महावितरण प्रशासन अजून किती बळी घेणार आहेत असा संतापजनक सवाल देखील यावेळी नागरिकांनी उपस्थित केला. तुषार ढेपले, nashik news, Satpur.